नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी जो काही तुम्हाला येणारा सहावा हप्ता आहे तो तुम्हाला तीन हजाराचा मिळणार आहे, दोन हजाराचा मिळणार आहे का तब्बल पाच हजार रुपयाचा मिळणार आहे, या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती पाहणार आहोत. व तसेच तो हप्ता कधी मिळणार आहे, तर शेतकरी मित्रांनो येणाऱ्या या तारखेच्या दुपारी तुम्हाला बारा वाजल्यापासून ह्या हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी का तुम्हाला नेहमीच माहिती योग्य ते सांगित असतो. आज घेऊन आलो पी एम किसान व नमो शेतकरी सन्मान निधी. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी ही पी एम किसान योजनेच्या पार्श्वभूमीवर राबवली जाते व तसेच नमो शेतकरी या योजनेपासून आतापर्यंत आपल्याला पाच हप्ते यशस्वीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आणि असे काही शेतकरी असेल की त्यांना पाचवा हप्ता म्हणजेच की पाचवा हप्ते जी काही किस्त होती दोन हजारची ती तुम्हाला मिळाली नसेल तर ती का मिळाली नाही ती बी सांगणार आहे. पण त्याआधी सांगणार आहे की नमो शे-, आपले पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता व नमो शेतकरीचा सहावा हप्ता कधी येणार आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेत विल-, विधानसभेच्या निवडणुकीआधी जी काही प्रचारबाजीमध्ये घ-, घोषणा दिली होती की नमो शेतकरी योजनेमध्ये पंधरा हजाराची वाढ करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे की तुम्हाला माहीत आहे नमो शेतकरीचा जो काही सहावा हप्ता आहे जो की तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार होता, पण आता ही वाढ खरंच करण्यात आलेली आहे का? तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने तर वाढ नाही करण्यात आली, पण राज्य सरकारने वाढ करण्यात आलेली आहे. ती म्हणजे कितीची? तर शेतकरी मित्रांनो तीन हजाराची वाढ करण्यात आलेली आहे अशी ही माहिती मिळाली आहे. आता ही तीन हजाराची वाढ म्हणजे की तुम्हाला जे काही नमो शेतकरीचा दोन हजाराचा हप्ता दर चार महिन्याला मिळत होता व दरवर्षी तुम्हाला सहा हजार रुपये मिळत होते, त्याचप्रमाणे आता दर, अ, चार महिन्याला तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत व तसेच दर एका वर्षाला तुम्हाला नऊ हजार रुपये मिळणार आहेत. अशा प्रकारे ही तीन हजाराची वाढ करण्यात आली होती. व शेतकरी मित्रांनो, आता पाहूया की पी एम किसान योजना, तर पी एम किसान योजनेमध्ये कोणतीही वाढ करण्यात नाही आलेली. पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये तुम्हाला कधी मिळणार ते पण सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी व पी एम किसान मागील हप्ता जो काही म्हणजे की अठरावा हप्ता पी एम किसानचा आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता, हे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र मिळले होते, हे तुम्हाला माहीत असेल. चार ह-, हजार रुपये तुम्हाला मिळाले होते. आता येणारा हप्ता जे काही आहे म्हणजे की नमो शेतकरीचा एकोणीसवा नाही नमो शेतकरीचा सहावा आणि पी एम किसानचा एकोणीसवा, हे दोन्ही हप्ते पण एकत्र मिळणार आहेत. व शेतकरी मित्रांनो, हे कधी मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो म्हणजेच की दोन हजार पंचवीस नव्या वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे बारा वाजल्यापासून पैसे सुरू वाजण्यात होणार आहे अशी ही माहिती आहे. म्हणजेच की नवीन वर्ष लागले की पहिल्या दिवशी तुम्हाला पैसे मिळणार आहेत, हे अशा प्रकारची माहिती होती जी की तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे मी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या मित्रांना अजून शेअर करायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, आता जे काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा पाचवा आणि पी एम किसानचा अठरावा हप्ता असे काही शेतकरी असतात की पंचवीस टक्के शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि पंचवीस टक्के पि- शेतकऱ्यांना मिळाला नाही. तर ते का मिळाला नाही? शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की जे काही आपली ई के वाय सी बंधनकारक केली ती ती न केल्यामुळे तुम्हाला हे दोन्ही हप्ते मिळाले नाहीत. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल अद्याप तर तुम्हाला हे येणारे दोन हप्ते आहेत जे की नमो शेतकरीचा सहावा आणि पी एम किसानचा एकोणीसवा हे पण मिळणार नाहीत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यायची आहे, म्हणजेच की तुम्हाला हे दोन्ही हप्ते मिळतील, म्हणजेच की तुम्हाला येणारा हप्ता पाच हजार रुपये येईल. अशा प्रकारची अपडेट होती. आणि जर तुम्हाला नमो शेतकरीचं सांगायचं झालं तर नमो शेतकरीचा येणारा हप्ता तीन हजार रुपये येणार आहे. तर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशा प्रकारचा नेहमीच अपडेट येत राहतात ज्या की तुम्हाला सा- पाहायला मिळतात. त्यामुळे आपला व्हिडिओ शेअर पण करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट शोमध्ये.